मकर संक्रांत आली आहे आणि आपण तिळापासून काही बनवणार नाही असं होणारच नाही. चला तर मग बनवूया आपण तिळापासून चिक्की. नमस्कार, मी स्नेहल, Snehal Makes Magic या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तीळ गुळाची शेंगदाण्याची चिक्की. तर त्यासाठी इथं मी तीळ घेतले आहे एक वाटी, अर्धी वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे मी इथं आणि वेलची पावडर घेतलेली आहे आणि थोडंसं टेस्टसाठी आणि खुसखुशीतपणा येण्यासाठी थोडं तूप घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण तीळ भाजून घेऊया. बारीक गॅसवरच भाजायचे बरं, तडतड उडेपर्यंत छान भाजून घ्यायचे. तीळ भाजून झालेले आहेत, आता एका भांड्यात काढून घेऊया आपण. आता शेंगदाणे भाजून घेऊया आपण. हे पण छान नेहमी आपण रेग्युलर शेंगदाणे भाजतो तसंच भाजून घ्यायचे आहे, खुसखुशीत भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाले, थंड झाले की त्याची साली काढून घ्यायच्या. आणि आता आपले तीळ थंड झालेले आहे, आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. जास्त बारीक नाही करायचे, थोडेसेच मोठे मोठे बारीक करायचे. आता यातले थोडेसे तीळ तुम्हाला वरून टाकण्यासाठी ठेवायचे असतील तर ठेवा, पण शक्यतो नका ठेवू. मोठे मोठे बारीक केल्यावर तिळाचा शेप देखील राहतो. आता आपण शेंगदाणे देखील बारीक करून घेऊया. हे पण मोठे मोठेच बारीक करायचे, एकदम बारीक शेंगदाण्याचं कूट करतो असं नाही करायचं. आता सेम त्याच भांड्यामध्ये काढा, त्याच्यातच खोबरं टाका. आता मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं वरून टाकण्यासाठी साईडला ठेवा. त्यातच वेलची पावडर पण मी टाकलेली आहे. आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथं बारीक गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि सर्व गूळ त्याच्यामध्ये टाकलेला आहे. गूळ वितळून द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं. थोडं ताट ग्रीस करण्यासाठी ठेवलेलं आहे मी. गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे, आपल्याला त्याचा पाक करायचा नाही. मग एकदा वितळला की त्याच्यामध्ये सर्व ते मिश्रण टाकून घ्यायचं आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. थोडे एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं. जास्त शिजवलं ना तर तो गूळ कडक होईल त्याच्यामध्ये, तर जास्त शिजवून देऊ नका, एकदम चिकट होईल ते. थोडा वेळ शिजवायचं आणि मग आपण जे प्लेट आहे किंवा ज्याच्यामध्ये आपण चिक्की बनवणार आहे त्याला आपण तूप लावून घेऊया आणि त्या ताटामध्ये आपल्याला ते मिक्सचर ओतायचं आहे आणि हाताला तूप लावायचं आणि मगच सर्व एकसारखं पसरवायचं, नाहीतर हाताला चटका लागेल, ते गरम आहे. हाताला तूप लावा, सगळीकडे एकसारखं पसरा. जर नसेल जमत तर एखादा पेला घ्यायचा, त्याला खाली बॉटमला तूप लावायचं आणि सर्व एकसारखं पसरून घ्यायचं आणि त्याच्यावरती थोडंसं सुकं खोबरं टाकायचं. परत एकदा तसंच प्रेस करायचं, म्हणजे चिटकेल आपलं खोबरं, बाहेर निघणार नाही ते. दहा ते पंधरा मिनटं ते सेट होऊन द्यायचं. थोडंसं नरमच असेल ते, मग त्यावेळेस कट करून घ्यायचं. आपल्याला जे शेपमध्ये पाहिजे, डायमंड शेपमध्ये किंवा स्क्वेअर शेपमध्ये कट करून घ्या आणि मग थोडंसं परत थोडा एक अर्धा तास तरी सेट करायला ठेवा. एकदा का चिक्की छान व्यवस्थित सेट झाली की तिचे पीसेस करून घ्या. अजिबात ताटाला चिटकणार नाही. सेम प्रमाण यूज करा, इझिली अनमोल्ड होते. बघा किती छान व्यवस्थित न चिटकता निघाली. आणि हे मस्त एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करा. दहा ते पंधरा दिवस छान टिकेल. कमी गोड आहे, मस्त त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा आणि तिळाचा छान टेक्स्चर आहे. खूप सुंदर लागते आणि अजिबात कडक होत नाही. किती सॉफ्टली तुम्ही मोडू शकता तिला. बघा आतून बघा किती सुंदर दिसते बरं ती. छान होते बरं. नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा आणि तुमच्या फ्रेंड्सला शेअर देखील करा. Thank you. Bye.